सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आवरून वगैरे निघालोय आपल्या मामाच्या गाव कृषी पर्यटनावर. पण त्याआधी आपल्याला घेऊन जायचंय मावशींना, कारण की किरण आज थोडासा लेट येणार आहे. मग आता जाऊया आपण जुन्नरला. मावशी केपी मार्टला थांबलेले आहेत. केपी मार्टला जाऊन मावशींना घेऊया आणि जाऊया आपल्या हॉटेलला. चला मित्रांनो, आज काय काय घडते पूर्ण दिवसात हे मी तुम्हाला दाखवत राहील. आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. माझा विचार चाललाय आज इंडिगो नको न्यायला, आईची स्कूटी घेऊन जाऊ. नाश्ता केलेला आता आपण, मग दुपारी घरीच येऊया जेवायला. प्राचीला पण घेऊन जाऊ. मग आता 2-3 वेळा गाडी न्यायची तर आपली आपली स्कूटीच घेऊन जाऊ. ओंकारने आल्याला चार्जिंगला लावलेली आहे ती, 48% चार्जिंग झालेली आहे तिची. तर आपलं जाऊन येऊ शकतो. 51 किलोमीटरचं रनिंग दाखवते. चला आता आपण ही स्कूटी घेऊया आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. मित्रांनो, खाली वाखरीकडे आलेलो, जुन्या स्टँडची ती वाखरी. आपल्याला भट्टीसाठी आता बाबळीची लाकडं लागणार आहेत, त्याच्यामुळं म्हटलं आता जाऊन येऊया, कारण की आता पावसाळा चालू होते, सुकी लाकडं घेणं खूप गरजेचं आहे आपल्याला. चला आता त्यांच्या मालकांशी बोलणं झालेलं आहे आपलं. आता जाऊया आपल्या केपी मार्टला मावशींना घ्यायला. आपण आलोय आता आपल्या केपी मार्टवर मावशींना घ्यायला. आपण काय आता आतमध्ये जात नाही, कारण की काय मटेरियल नाही घ्यायचे आता तरी सध्या. आणि निखिलची आणि सिद्धेशची चालली साफसफाई बाहेर. आता आपण घेऊया मावशींना आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. इथं पण आपल्या हॉटेलचा कटआउट लागलेला आहे, Mamache Gav कृषी पर्यटन. चला आता मावशींना घेऊ आणि भेटूया डायरेक्ट मामाचे गाव कृषी पर्यटनावर. मावशींना घेऊन पोचलो आता हॉटेलवर आणि आपली जी स्कूटी आईची घेऊन आलोय ती पण चार्जिंगला लावायची आहे, कारण की जर बॅटरी उतरली तिची तर आपल्याला कुठं जाता यायचं नाही. आधी आपण लाईट वगैरे बंद करून घेऊ, हॉलिजन वगैरे. आणि पोरांची साफसफाई पण चाललेली आहे तिकडं हॉटेलमध्ये. देवपूजा पण करायची आहे आपल्याला, कारण की चला पहिली सगळी कामं करून घेऊ. आज मामाच्या गावात काय काय होते तुम्हाला दाखवणारच आहे. पण वातावरण पण भारी झाले, गरमी होती थोडीशी, पाऊस पडेल असं वाटते. चला आपली गाडी लावलेली आहे आता आपण चार्जिंगला.
आता होऊन दे, फुल झाली तर जरा बरंच होईल, म्हणजे काही टेन्शन नाही राहायचं. चला आता आपण पहिली घेऊया देवपूजा करून. खूप छान अशी देवपूजा झालेली आहे आपली. तुम्ही पण दर्शन घ्या आपल्या गणपती बाप्पाचं, आपल्या कामधेनूचं, कारण की आजच्या मामाच्या गावामध्ये आपण आजच्या दिवसाला चालू करणार आहे आपण. आणि खूप छान फ्रेश फील होतं ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो, देवाचा आशीर्वाद घेतो, त्यावेळेस खूप छान वाटतं. असंच असं काही छान मला वाटते. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही आता कंटिन्यू राहा. आज मामाच्या गावात दिवसभरात काय काय घडते हे मी तुम्हाला आता दाखवत राहतो. आज आमचं चालू आहे केळीच्या झाडाची कटिंग, हे पाहू शकता तुम्ही. केरळ कोणतं नाही, नको नको राहू दे ना.
काढायचं का डायरेक्ट?
काय काय कुठल्या? नाही नाही, याची कटिंग झालेली आहे.
वाढलं बघितलं का?
किरण हत्यार घेतले किरण. हा अरे हीच झाडं लावायची म्हणतो मी खाली,
बेकार झाली.
म्हणजे ना ह्याचं हे बघ, हा जो हे होतो ना डेरा, तो जर लावला ना आपण व्यवस्थित तर ते जवळ जवळ लावायची फक्त.
अहो, जवळ जवळ लावा लागतं.
हा ते शेजार लावलं ना त्याच्या शेजारी लगेच तिथं, म्हणजे मग दोन्ही पण होईल ना रे, एक भारी हिरवगार पण होईल आणि आपल्याला ते पार्टिशन पण होईल. चला बरेचसे फांद्या किरणने आता कापून ठेवले.
बस.
नाही बाद झालं, ले नको त्याला बारीक करायला. आज पोरांनी पण किचन धुवायला काढलंय. सोमवार आहे आज आमचं, सोमवार टू सोमवार किचन धुवायचं काम असतं. मित्रांनो आमची बऱ्यापैकी आता साफसफाई झालेली आहे. काही कस्टमर पण येतील आता, पाहूया. ओमकार आणि ते पण येत आहेत. ऋतुजा काल गेलेली माहेरी, तर गिरीश मामा आणि मामी येत आहेत, तर ते पण ऋतुजाला इथं सोडवणार आहे आणि ओमकार इथं न्यायला येतोय. चला आता आपली बरीचशी कामं झाली, जरा बरं वाटतं कामं झाल्यावर. आता
तुझे 40-50 रूम जरी झाले ना सगळे पकडून खालीवर तरी काम मस्त होईल.
पूर्ण 30चा आहे टार्गेट.
ऋतुजा आली आता ओतूरवरून. आई, गिरीश मामा आणि मामी पण आल्यात. मामा आपल्या ब्लॉग्सला.
हा
<laughs> आई बरी का तब्येत?
हो, बरी आहे.
बरी आहे ना? आता मामा मामी ते जाणार आहेत मुंबईलाच ना?
मुंबई मुंबई.
ऋतुजाला सोडायला आलेले.
गोरेगाव.
बरे गावाने बसा. चला आता थोडं थोडंसं जेवण करून घेऊया.
आईन ते आत्ताच गेले ऋतुजाचे आणि आता आम्ही पण चाललोय जुन्नरला. फ्लॅट पाहायचा आहे जरा एक, आणि ओंकारला पण नारायणगावला थोडंसं काम आहे, मग तिकडे पण जाऊन येऊ. चला आता जेवण वगैरे आम्ही पण करून घेतलं मस्त की छान. चला आता आपण जाऊया पहिलं जुन्नरला. आपली गाडी लावलेली मगाशी चार्जिंगला, ती झाली का पाहूया चार्जिंग. जाऊया जुन्नरला. मित्रांनो आता आपण आलोय केपी मार्टला, कारण की आपली गाडी लावली इथं, आम्हाला जायचंय नारायणगावला. आता चला ओंकार ते न्यायला येत आहेत मला, जाऊया आपण आता नारायणगावला. एक फ्लॅट पाहायचा होता, तो पण पाहून आलोय, छान वाटला. ते का पाहायचंय, कशासाठी पाहायचंय ते तुम्हाला मी नंतर सांगाच व्हिडिओमध्ये, पण आता जाऊया आपण नारायणगावला. चला मित्रांनो आता आपण चाललोय नारायणगावला आणि आमची गाडी फुल भरलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता माग सगळी गँग आहे. एक जण लपलाय शिटाच्या माग, <laughs> शिटाच्या माग लपलाय, कारण की त्याला बसवलंय लेडीज डिपार्टमेंट मध्ये, तो झालाय बोर.
पारुशी
<laughs>
कोण सारंगी?
चला
सारंगी.
चला आता मस्त पावसाचं पण वातावरण झालंय,
हो ना, मस्त वातावरण. असंच कुठेतरी फिरायला जाऊ.
जाऊया नारायणगावला.
हो, दादा बसतील वहिनींच्या मांडीवरती.
वहिनी
असंच काहीतरी फिरायला जाऊ.
वहिनी म्हंटलेत की पार्टी देते मी,
वहिनींचा खर्च आहे.
हा, वहिनींचा खर्च आहे पिझ्झाचा.
पिझ्झा बर्गर काय असेल ते, पिझ्झा pizza burger काय असेल ते मी देणार.
वहिनींचा खर्च आहे पिझ्झाचा. Pizza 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 pizza.
त्याच्यामुळे आता आम्ही वहिनी,
चांगली ऑफर भेटली सगळ्यांना लवकर सगळ्यांनी. भाऊ कुणी येऊ नाही येऊ, तुम्हाला मी कंटेंट द्यायला तुमच्यासोबत या.
वहिनी इमर्जन्सी साठी तुला एका मिनिटात पोस्ट करून तुम्हाला दाखवू का? सांगा फक्त
मला काय, माझ्याकडे आता सध्या तुम्हीच का कॅश आहे.
तुम्ही, फक्त म्हणा का. अहो वहिनी, अहो कालच परवाचा अख्खा घालला तुमच्याकडे होता, तरी काल यांच्यावर डाव टाकला, पर्स मध्ये पैसे नाही आणि पर्स घरी ठेवली, नंतर कळायला लाख रुपये आहेत पर्स मध्ये.
दोन दोन बॅग आहेत वहिनींकडे भरले.
आता तुम्ही तो सेम डाव,
काय आता तर दोन दोन पर्स आहेत.
आणि ती पर्स पण मला सापडत नव्हती.
आता तर दोन दोन पर्स.
मला म्हणतात तू काय केलंय.
आता सेम डाव टाकते आमच्यावर, आम्ही काय त्या डावला बळी पडणार नाही.
आळस आला असणार आहे तुझ्या.
<laughs>
तेवढंच एक दोन तोळे झाले असते काल माहिती.
आता आम्ही काय ऐकणार नाही वहिनी, पार्टीचं बघा तेवढं.
मला ना मोठ्या मम्मीने दोन दुकानं सांगितले.
मी आता
मला म्हणले एक तर राठोड ज्वेलर्स कॅम्पच्या तिथेच आहे, तिथे जा.
आम्ही आलो आता नारायणगाव मध्ये आणि आम्हाला भेटलाय आप्पा. पावसाचा आनंद घेतोय आम्ही, म्हणलं मस्त पैकी पाऊस पडतोच आहे वरतून. तर स्पॉन्सर कुठे आपलं?
भाऊ स्पॉन्सर इकडे पाहिजे. स्पॉन्सर स्पॉन्सर
स्पॉन्सर तोंड लपून चावू नका तुम्ही, कॉफीचे पैसे तुम्हाला द्यायचे.
ओके पॉप नाही जमणार.
<laughs> चला आता जाऊया, जे काम होतं ते झालेलं आहे आमच्या नारायणगाव मध्ये.
मी पर्स आणलेलं नाहीये.
आता जाऊया, थोडीशी कॉफी वगैरे घेऊया, थोडंसं काहीतरी खाऊया आणि पुन्हा जाऊया आपल्या मामाच्या गावाला.
मित्रांनो, आताच नारायणगावचं काम करून आपण आलो आता हॉटेलवर आणि बरोबर आहे आथू आणि ओमकार, बाकीचे सगळ्यांना घरी सोडले आणि आम्ही आलो हॉटेलवर. आता चला, आता कस्टमरचा टाइम होईल, आता आपण कामं करून घेऊ. सगळी आपली बाकीची कामं झालेली आहेत आणि वातावरण पण खूप छान झाले. पाऊस थोडासा पडून गेला, जास्त काही पडलं नाही, पण वातावरण छान झाले. बोलणार का?
एवढा युट्यूब बघतो रोज स्क्रीनवर.
आज कोमलताई आली आहे, आमचे जावई पण आलेले आहेत आज मामाच्या गावामध्ये आणि पूर्ण फॅमिली म्हणजे घोंगडे दाजी ना, घोंगडे दाजी वगैरे आलेले आहेत. तर कसं वाटलं मग तुम्हाला आता? कोमलताई तर काय आपले घरचेच आहे, कोमलताईला माहितीच आहे पहिल्यापासून, पण तुम्ही सगळे आज पहिल्यांदा आल्या मामाच्या गावाला, कसं वाटलं मामाचं गाव?
खूपच सुंदर आहे. जुन्नर मध्ये इतकं सुंदर मामाच्या गावासारखा स्पॉट असू शकतो असं वाटलं नव्हतं. अजूनही डेव्हलप होत आहे, तरी पण खूपच छान आहे. प्रत्येकाला प्रत्येकाला आनंदच होईल इथे येऊन, असंच आहे.
<laughs> तू तर भरपूर खेळला झिपलाईन वगैरे, तुला कसं वाटलं मामाचं गाव?
खूप मस्त.
खूप मस्त वाटलंय.
खूप खेळायला आहे, खूप सारे हिरवे झाड आहे.
तुला मग आवडलं ना तुला?
हो.
परत येणार का सगळ्यांना मित्रांना घेऊन येणार का?
हो, नक्की. हो.
<laughs> ताई, तुला कसं वाटलं मामाचं गाव?
एकदम सुंदर, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे आणि मला खूप आवडलं.
अरे वा, चला मग सगळे पुन्हा या.
हो.
कोमलताईची जबाबदारी सगळ्यांना घेऊन यायची.
हो, सगळ्यांना.
<laughs> हा, नाही, आईचे.
आई आहेत ना.
चला पुन्हा या मामाच्या गावाला. काय ग मनी, मनी माव. मित्रांनो, ही मनी ना इतकी भारी आहे,
तिला आल्या
सगळं राखण करते आपल्या हॉटेलचं. तिथं कोणीतरी आता तिच्याकडे जाईन ती. तिला प्लॅस्टिकच्या पिशवीचा आवाज आला की तिला वाटतं काहीतरी खायलाच आणले, लगेच जाती. इकडं आथू आणि किरण बसलेत.
हाय.
हाय.
आतुबाई आलाय. आतुबाई.
आतुबाई आलाय, त्याच्यामुळे सगळे खुशीत आहेत आज.
आतुबाई तो आपण त्यांना काल पार्टी, आम्हाला पार्टी.
तेच मी म्हणणार होतो, किरण पार्टीचा राहिलेला आहे.
काल त्यांना पार्टी, आम्हाला पार्टी, काय विषय काय असं का?
हा.
मावशी, आतुबाई बर्थडे आज, पार्टी.
काय लेकराला गाडीत आली बारीक आहे आपल्यापेक्षा, समजून घ्या तुम्ही.
आहे गाडी. ते
हा ते.
तुम्ही जा मग.
<laughs>
इथं तुम्ही काय मग तुम्ही गेले तरी जा.
म्हणे आपली राखणाला इथं सगळ्या आलेल्या कस्टमरचं खूप छान स्वागत करते मनीमाऊ आपलं.
बरोबर विषय का? बाय.
चला मित्रांनो, आता खूप उशीर झालेला आहे आणि ब्लॉग पण आपला खूप मोठा होतोय, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. तर आज दिवसभर काय काय केलं मी हे सगळं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. जुन्नरला पण गेलो, नारायणगावला गेलो, मामाच्या गावात पण खूप सारे कामं झाली आपली. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.